नमस्कार, कशा आहात सगळेजण? मजेत असाल आणि मस्त असाल. मी आता आलेली आहे आपल्या किचनमध्ये आणि सकाळ सकाळी मस्त फ्रेश झालेली आहे आणि आता मी पित आहे जिरा पाणी. तर इकडे बघा, जिरा पाणी मांडलेलं आहे इथे गॅसवर, मस्त आता हे होत आहे. आणि इथे दोन कप तुम्हाला कप दिसत असतील, ते माझ्या अहोंचं एक आहे आणि एक माझा आहे. तर आम्ही दोघे पण मस्त जिरा पाणी सकाळी मॉर्निंगला पितो, तर ती पिणार आहोत. आणि त्याच्यानंतर आज मी तुम्हाला स्पेशल ब्लॉग आहे हा, कारण की इथे आज मी दाखवणार आहे मेथी पराठा कसं करायचं बा म्हणून, ते पण मस्त छान माझ्या स्टाईलनी आणि युनिक आहे. तर तुम्ही प्लीज ब्लॉगमध्ये नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करायलाही विसरू नका आणि चॅनलला नवीन असाल तर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चला मग आपण रेसिपी. मस्त बाबांनी म्हणजे मेथी घेऊन आणलेली आहे, खूपच छान आहे आणि ते बघूनच मला मस्त मेथी पराठे करायची म्हणजे आठवण आलेली होती. मस्त अयश बाळ माझा आता झोपलेलाच आहे, जरा सर्दी सर्दी वाटत आहे असं आहे. हे बघा, इथे मेथी आहे, इथे सांबार आहे, इथे दाणे. आज मी दाण्यांची भाजी करणार आहे. नाश्ता करायच्या वगैरे आधी चला पूजा करून घेऊया. ते सकाळची पूजेची वेळ जी खूप चांगली असते आणि सवय पण खूप मस्त आहे. जे काही आपल्या मनात असते ते सगळं काही देवांना सांगायचं आणि आपली स्वतःची मस्त सकाळ अशी सुंदर करायची आणि दिवस खूप चांगला जातो जर पूजा वगैरे केली तर. चला मी पूजा करून घेते, मग भेटते. झाली आता बघा अयांश बाळ उठून आलाय मस्त. आता आम्ही अयांश बाळाला ब्रश करवतो, मग तुम्हाला पराठे शिकवतो. हो दादू, तू पराठा खाणार? हो, माझा दादू पराठा खाणार. अयन दादा ब्रश करतं, करून दाखव बेटी कशी करते किची किची. इकडे बघ माझ्याकडे, मम्माकडे. हा बघा बघा, बेसिंगमध्ये थुकतो पण धरली बाबा. <laughs> मस्त त्याच्या हा पाय नाही पुरत, हात नाही पुरत. बघा इथे एक टेबल, टेबलच्या वर मस्त असं त्याला उभं केलं आणि अयांश बाळ मस्त ब्रश करतो. रोज मॉर्निंगला करतो ना बेटू तू? खूप छान छान सवय आहे माझ्या दादूला. अले बाबा, अले बाबा, थू करून दाखव. असं बघा, खेळ पण सुरू आहे आणि ब्रश पण, हसत खेळत ब्रश करतो दादू. तर छान असं मेथीचं सीझन आलेलं आहे. बघा किती छान हिरवीगार अशी दिसत आहे की नाही मेथीची भाजी मस्त. इथं तीन जोड्या मी मेथीच्या भाजीच्या घेतल्या आहे. त्यांच्या मस्त असं निवडून घेतलं, बारीक छान चिरून घेतलं एक नंबर आणि त्यांना धुवून घेतलं. इथे बघा मेथी आणि काय म्हणतात कोथिंबीर आहे. त्याच्यानंतर आपल्याला आज करायचे आहे पराठे. त्यासाठी मी इथं गव्हाचा पीठ घेतलेला आहे, ते तीन वाट्या घेतलेल्या आहे. त्याच्यामध्ये मस्त हळद टाकून घ्या, जिरा टाकून घ्या आणि तिखट टाकून घ्यायचं आहे, चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि ओवा घालून घ्यायचा आहे. आणि जे आपण मस्त अशी बारीक चिरलेली होती मेथी ते पण टाकून घ्यायचे आहे आणि चवीपुरतं मस्त कोथिंबीर टाकायची आहे. आणि त्याच्यानंतर त्याला मस्त असं म्हणजे छान डेकोरेट करायसाठी आणि दिसायला खूप सुंदर दिसलं पाहिजे याच्यासाठी मी मस्त असे तीळ घेतलेले आहे. तीळ टाकल्याच्या नंतर आपले जेव्हा आपण पराठे रेडी करतो त्याच्यानंतर तीळ तिथे दिसतात, तर दिसायला एवढे सुंदर असतात की नाही, खूप छान. आणि हे पराठे खायला एवढं टेस्टी वाटते की नाही मस्त. सकाळच्या नाश्त्यासाठी हे तुम्ही करू शकता, टिफिनमध्ये पण करू शकता. त्याच्यानंतर मी पाणी घेतलं आहे आणि पाण्याने मस्त असं आपण जसं कणकीला मळतो की नाही तसं गोळा करून घ्यायचा आहे तिथे.
गोळा रेडी झाल्याच्यानंतर थोडा वेळ त्याला तसंच ठेवून द्या आणि त्याच्यानंतर तिथे तेल टाका आणि त्याला मस्त असं मळून घ्यायचं आहे. माझं बाळ माझ्याजवळ लुडबुड लुडबुड करत होता म्हणून इथं बनवण्याचा व्हिडिओ तुम्हाला दिसत नसेल, मी डायरेक्ट तुम्हाला बनल्याच्या नंतरच दाखवत आहे. बघा, गोळा घ्यायचा, कणकीमध्ये लावायचा आणि मस्त पोळीसारखं लाटून घ्यायचं आणि सगळे पराठे असेच तयार करून घ्यायचे आहे. आणि दोन्ही बाजूने शेकायचं आहे. दोन्ही बाजूने तुम्ही तूप पण लावू शकता, तेल पण, पण तुपाचे पराठे खा हेल्दी पण असतात आणि खायला पण खूप टेस्टी वाटतात. माझ्या बाळाला तर खूप जास्त जास्त म्हणजे खूप जास्त आवडते. तुम्हाला दिसायला बघू शकतात किती छान दिसत आहेत. असेच मी सगळे पराठे रेडी करून घेतलेले होते आणि मी स्वतः तर टेस्ट करणारच आहे. अहोंनी पण टेस्ट केले, खूप छान छान गरम गरम दिले त्यांना. छान दह्यासोबत खा, दह्यासोबत एवढे सुंदर वाटतात की नाही, मस्त. सकाळचे हेल्दी नाश्ता तयार होते. आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे नक्की मला कमेंट करून सांगा आणि तुम्ही घरी पण ट्राय केलेत की नाही हे पण कमेंट करून सांगा. आणि आज भाजी मी करणार होती वटाण्याचा आळण करणार होती, मेथी टाकून मस्त छान हिरवेगार वटाणे पण निघालेले आहेत. मग म्हटलं चला आता तयार करून घेऊया आपले पराठे. सगळे काही झालेत. मग माझ्या बाळाला पण मी खायला दिलं, त्याला पण दह्यासोबत दिलेला आहे. जरा दहा अकरा वाजले तर आपण तिथे त्याला खायला दिलं दही तर काही फरक पडत नाही, नाही तर एकदम मॉर्निंगला थंड असते दही तर त्याला काही खायला देत नाही मी दही वगैरे. चला आता मी टेस्ट करून बघते, मस्त करता करताच खाऊन बघितली कसे झालेत नाही, एक नंबर झालेले होते, खूप टेस्टी. आणि तावा बघा माझा जळायला लागलेला आहे तुमच्या व्हिडिओच्या कारणापायी काय काय होते माझ्यासोबत. आणि बघा तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक करत नाही आणि पूर्ण बघत नाही माझे व्हिडिओ, प्लीज नक्की बघा आणि सबस्क्राईब करून ठेवा नवीन असाल तर. भेटूया असेच दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत खात राहा, मस्त राहा, बाय बाय.